नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दैवज्ञ ब्राह्मण व्यावसायिक मंच हुबळी यांच्या वतीने जनतेमध्ये सक्तीच्या मतदानाबाबत जागरूकता निर्माण करणे. मन्यारे, आम्ही हुबळी दैवज्ञ ब्राह्मण समाजातील जागरूक नागरिक आणि समाजातील व्यावसायिकांना सूचित करण्यात आले आहे की सात मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी सर्वांनी हुबळीच्या कित्तूर चेन्नम्मा वृत्त ते कोपीकर रोड, दुर्गा डाबेला, दाजीबानपेटा ते राणी कित्तूर चेन्नम्मा सर्कलपर्यंत पायीच मतदान करावे. देशाविषयी सर्वाधिक चर्चा करणारे आणि सल्ला देणारे शैक्षणिक आणि व्यावसायिक निवडणुका आल्या की मतदान न करता दौऱ्यावर जातात. बेंगळुरूमधील तीन मतदारसंघात प्रत्येक निवडणुकीत बावन्न टक्के मतदान जास्त नाही, कारण तेथे जास्त शिक्षित लोक आहेत.
ಅಮೂಲ್ಯವಾದಂತಹ ಮತದಾನವನ್ನು ಏಳನೇ ತಾರೀಕು ದಯವಿಟ್ಟು ಮಾಡಿರಿ. ತಮ್ಮ ಮನೆಯವರಿಗೂ ಕೂಡ ಮಾಡಿಸಿರಿ, ಜೊತೆಗೆ ತಮ್ಮ ದೋ- ಗೆಳೆಯರಿಗೂ ಕೂಡ ಹೇಳಿರಿ. ತಮ್ಮ ಅಂಗಡಿಗೆ ಬಂದಂತ ಗ್ರಾಹಕರಿಗೂ ಕೂಡ ಏಳನೇ ತಾರೀಕು ಮತದಾನ ನೀಡಲು ಪ್ರೇರೇಪಿಸಿರಿ.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.